सर, काय चाललंय?
झाडांबरोबर खेळायचे. काय खूप स्ट्रेसमध्ये दिसता, काय कंटाळा आला?
आज खूप काम झालंय सर, कंटाळा आलाय.
चला आपण आज नवीन काहीतरी करूया. आपण झाडं लावूया. सुरुवात झाडाला म्हणजे झाडं म्हटले की आपण सगळ्या विचार करतो कुठे लावणार, कसं लावणार, काय लावणार. जेव्हा आपण कुंड्यामध्ये झाड लावतो आपण माती लागणार. तुमचे सगळे स्टाफ मला एवढं मदत करतात. आपल्याला माती म्हटलं की आपल्या हातात माती आलं. अजून थोडंसं ह्याचे जे लीव्ज आहे ते जास्त कार्बन एब्सॉर्ब करतात. आता आपण ह्याच्यात काय करणार आहे, झाड म्हटले की पाणी, हे पाणी साठणार नाही. जिथे पाणी साठतं तिथे किडे होतात. ह्या दृष्टिकोनातून आपण जेव्हा झाडं लावतो निसर्गाशी जोडतो, जीवाशी जोडतो, त्याची काळजी घेतो, आपुलकी वाढते आणि दुसरी गोष्ट तुमच्याकडे पेशन्स वाढतो.
सर, मला खरं सांगायचं ना तर मी आत्ता बाहेर आलो ते खूप दमलो होतो, खूप कंटाळा आला होता, स्ट्रेस आला होता कामाचा. पण मग मी जेव्हा पहिल्यांदा ते झाड हातात घेतलं तेव्हा खूप छान वाटलं, तर मन असं शांत झालं. मग पुन्हा तुम्ही मला सांगितलं माती टाका, मग माती टाकली. मग ते करत असताना माझा ताण आपोआप कमी झाला, माझं लक्ष सगळं इकडे. मग मी ती सुंदर अशी गोगलगाय पाहिली, तर ती गोगलगाय पाहून मला खूप छान वाटलं, त्याचा फोटो काढा असं वाटलं मला, म्हणजे खरंच खूप छान वाटलं सर.
Thank you.
आणि मला आणखी एक चांगलं वाटलं की माझा स्टाफ माती घेऊन आला, एक स्टाफ पाणी घेऊन आला, एकाने भांडं आणून दिलं. म्हणजे याच्यातून आपली एक टीम बिल्डिंग पण आपोआप तयार झाल्याची मला आठवलं. Thank you sir, thank you very much. अरे पवार साहेब, कधी आलात?
हो, आत्ताच आलो तुमची garden बघतोय.
Oh, what a pleasant surprise for me. आज इकडे कसं विशेष काय?
Thank you, thank you. तुम्ही म्हणालात ना गार्डन बघायला या, म्हणून गार्डन बघायला आलो.
वा वा वा, thank you, thank you.
छान वाटलं बघून. हा. इथे तुम्ही टेरेसवर गार्डन लावले, मच्छर वगैरे येत नाहीत का इकडे?
अहो, हीच तर खरी मजा आहे या गार्डनची. आम्ही तिथे लेमन ग्रास वगैरे अशी काही झाडं लावली आहेत की जे मच्छरांचा प्रादुर्भाव पळवून लावतं.
बर.
उलट इथे खारुताई, सकाळचे पक्षी छानपैकी इथे चिव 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 चालू होते आणि मस्त वाटतं बघायला. तर गार्डन जे आहे टेरेस गार्डन, हे नुसतं गार्डन नाहीये, हे वेस्ट टू बेस्ट या संकल्पनेवर आधारित देशातलं शासकीय कार्यालयाच्या प्रिमायसेस मधलं हे पहिलं टेरेस गार्डन आहे.
हा हा. अरे वा. हा. अरे वा, अभिनंदनीय काम तुमचं.
आणि हे यासाठी मला माझा स्टाफ विजयकुमार कट्टी सर या सगळ्यांनी एवढी छान मदत केली.
याचा सगळ्यात मोठा एक फायदा काय माहिती आहे का? पर्यावरण रक्षण होत आहे, संवर्धन होत आहे, मच्छर विरहित शासकीय कार्यालय परिसर हे एक साध्य होत आहे. आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे याच्यातून जे टीम बॉन्डिंग झालं, याच्यातून जो आम्हाला आनंद मिळतोय, स्ट्रेस रिलीफसाठी सुद्धा हे गार्डन आम्हाला खूप उपयुक्त आहे. इतकं सुंदर हे सगळं आहे.
क्या बात है. छान छान छान.
माझंही आपल्या सगळ्या ठाणेकरांनाच नव्हे तर समस्त नागरिकांना एक चांगला मेसेज द्यावासा वाटतोय, तो हाच की आपण इच्छाशक्ती ठेवली की कोणतंही चांगलं काम आपण सहज करू शकतो. जसं माझ्या या जिल्हा माहिती कार्यालयाच्या स्टाफने एकत्र येऊन विजयकुमार कट्टी सरांच्या मार्गदर्शनाखाली अगदी जिद्दीने हे टेरेस गार्डन पूर्ण केलं. दोन साध्य झाले. एक, खूप गरम व्हायचं या ठिकाणी, आता ते गरम व्हायचं अत्यंत कमी झालं. दुसरं, मच्छर, ही झाडं लावलेली आहेत जेणेकरून मच्छर इथून लांब पळाले आता. आणि तिसरं, स्ट्रेस रिलीफ. दैनंदिन शासकीय काम एवढा ताण आहे, पण त्याच्यातून सुद्धा आम्ही सगळेजण स्ट्रेस रहित काम करतो आहोत. माझी विनंती आहे सर्वांना, एक आवाहन आहे, तुम्ही सुद्धा एरिया किती आहे काही हरकत नाही, ज्या एरियात तुम्हाला शक्य आहे तिथे हे अशा प्रकारचं गार्डन डेव्हलप करूया, पर्यावरणाचं रक्षण करूया. आपला देश, आपला समाज विकसित होण्यासाठी पर्यावरण रक्षण ही सुद्धा खूप मोठी गोष्ट आहे आणि ती आपण सर्वजण मिळून करूया. आज हे टेरेस गार्डन सगळ्यांच्या कौतुकाचा विषय झालाय. कौतुकापेक्षा आपण समाजासाठी आणि देशासाठी काहीतरी देऊ शकतोय, देऊ शकलो याचं समाधान आम्हाला सर्वांना आहे. तुम्हाला सर्वांना मी आग्रहाचं आमंत्रण देतो की प्लीज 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 या टेरेस गार्डनला व्हिजिट द्यायला आपणही नक्की यावं.
धन्यवाद.